नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी इथे मी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, जी काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे, जी की महाराष्ट्र सरकारने आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी खास ही योजना सुरू केली होती. तर या योजनेचा जो काही दुसरा हप्ता आहे दोन हजार रुपयाचा, तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर तो कधी, तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथून आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने दोन हजार रुपये ट्रान्सफर करणार आहेत. तर याबद्दलचा जो काही निधी आहे सतराशे ब्याण्णव रुपयाचा एक हजार सातशे ब्याण्णव कोटीचा निधी ऑनलाईन पद्धतीने वितरित करण्यात आलेला आहे. तर याबद्दलचा ऑफिशियल जी आर पण आलेला आहे. जी आरची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर या संपूर्ण जी आरची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जवळपास एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा ऑफिशियल जी आर इथे आलेला आहे. तर अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक महत्त्वाची सहा हजार रुपये इतकीच निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास येथील शासन निर्णयानुसार मान्यता इथे देण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पहिले शेतकऱ्यांना संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जात होते, परंतु आता महाराष्ट्र सरकारने यामध्ये भर म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महत्त्वाची योजना राबविली जाते आणि या योजनेअंतर्गत पण शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये अशा प्रकारे दोन्ही योजनेअंतर्गत बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना इथे या योजनेअंतर्गत दिले जात आहेत. तर या संपूर्ण योजना स्वतंत्र योजना आहेत. यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता जो काय असणार आहे तो ऑगस्ट ते नोव्हेंबरला नोव्हेंबर या दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जवळपास एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्य शासनाची मान्यता इथे देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हो याचा जो काही हप्ता असणार आहे दुसरा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तो दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर याचबद्दलचा हा महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे काढलेला आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती या जी आर मध्ये पण दिलेली आहे. तर जी आरची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दलची संपूर्ण माहिती अधिक पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.